Wada nagarpanchyat निवडणुकीत आज मोठी राजकीय हलचल पाहायला मिळाली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे वाड्यातील गुडलक मैदानावर उपस्थित राहून हेमांगी पाटील आणि 17 नगरसेवक उमेदवारांच्या समर्थनार्थ भव्य जाहीर सभा घेतली. गुडलक मैदानावर शिवसैनिकांनी प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. सत्ता पक्षाच्या ताकदीचे प्रदर्शन असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. उपमुख्यमंत्र्यांनी विकास, निधी आणि वाड्यासाठी मोठी आश्वासने दिली. वाडा तालुक्यात गेली 30 वर्ष काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राहिलेले दिलीप पाटील यांनी आज काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश काँग्रेससाठी मोठा धक्का आणि शिवसेना शिंदे गटासाठी मोठं बळ मानलं जात आहे. फक्त दिलीप पाटीलच नव्हे तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेसमधील अनेक कार्यकर्त्यांनी आज शिंदे गटात प्रवेश केल्याने वाड्यातील राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल दिसू लागला आहे. या मोठ्या प्रवेशामुळे वाडा nagarpanchyat निवडणुकीत शिंदे गट अधिक मजबूत झाल्याचे चित्र समोर आलं आहे. आता विरोधकांची पुढील रणनीती काय असेल आणि अंतिम निकाल वाड्यातील राजकारणाला कोणत्या दिशेला नेईल हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. या सभेमुळे वाड्यातील निवडणुकीचे वातावरण तापले आहे व पुढील दिवसात आणखी राजकीय घडामोडी घडू शकतात.
ठाण्याचा टेंभी नाका जो सुना पडला, त्या टेंभी नाक्यामधनं पुन्हा एक आवाज घुमला आणि आज ठाणे नव्हे, पालघर नव्हे, तर अवघ्या महाराष्ट्राला आधार देण्याचं काम या शिवसेनेच्या मुख्य नेत्यानं.
व्यासपीठावरील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व वाडा nagarpanchyat कार्यक्षेत्रातील माझ्या तमाम बंधू भगिनींना माझा नमस्कार. जय महाराष्ट्र. वंदनीय बाळासाहेब ठाकरे व आदरणीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारावर विश्वास ठेवून सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने वाडा नगर अध्यक्ष पदाची मला उमेदवारी जाहीर केल्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचे मनापासून आभार मानते. आदरणीय दिघे साहेबांनंतर सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी नेहमीच आपल्या वाड्याकडे आवर्जून लक्ष दिलेले आहे. साहेबांनी आपल्या नगर विकास खात्याच्या माध्यमातून विविध योजना, विकास योजना, उपाययोजना वाडा शहरासाठी राबवण्यासाठी विविध निधी मिळवून दिलेला आहे. अर्थात आजवरच्या सर्वच विकासाच्या कामासाठी शिंदे साहेबांचा मोलाचा योगदान राहिलेले आहे. वाडा nagarpanchyat हद्दीतील माझ्या तमाम मतदार बंधू भगिनींना मला नगराध्यक्ष पदाची संधी दिल्याबद्दल मी वाड्यातील विकासाची, आरोग्याची, शैक्षणिक व महिला सक्षमीकरणावर च्या सुविधावर भर देईन. माझ्यासोबत सर्व माझ्या उमेदवारांना मला सेवा करण्याची संधी द्या, ही तुम्हाला मी विनंती करते. जय महाराष्ट्र.